मार्गशीर्ष मास श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिनोत्सव. श्री दत्तात्रय प्रभूच्या गुणगान करावं, लीळा आठवाव्या, चिंतन करावं, ध्यान करावं, ही आपली परंपरा आहे. उपदेशी नामधारक सद्भक्तांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपला उत्तम काळ श्री दत्तप्रभूच्या नामस्मरणामध्ये घालावा. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूचं चिंतन आध्यात्मिक स्पीच या माध्यमातून आपण करूया. सतत आपलं हे चिंतन चालू आहे. आणि आज श्री दत्तात्रय प्रभूची लीळा म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंनी चोवीस गुरु केले. चोवीस गुरु करणं म्हणजे प्रत्येकाकडून एक एक गुण श्री दत्तात्रय प्रभूंनी स्वीकार केलेला आहे. हे मनुष्याला सांगितलं की सृष्टीतील इतर प्राण्यांकडूनही आपण काही शिकलं पाहिजे. असे आपल्या चोवीस गुरुमधून श्री दत्तात्रय प्रभूंनी सर्व जगाला मार्गदर्शन केलेलं आहे. परमेश्वर गुरु करतो, आपण तर मानव आहोत, अज्ञान आहोत. मग आपणही गुरु करून त्या गुरूंनी गुरुपासून काय उपयोग झाला ते आत्मसात करून त्याद्वारे आपण चालावं आणि आचार करावा. असं श्री दत्तात्रय प्रभूचं चिंतन आपण करूया. एकदा काय झालं, श्री दत्तात्रय प्रभू स्वच्छंद क्रीडा करीत करीत यदुराजाच्या राजधानीत पोहोचले होते. तेथे तपोवनात वास्तव्य केले श्री दत्तात्रय प्रभूंनी. शिकारी निमित्त निघालेल्या राजाने श्री दत्तात्रय प्रभूंना पाहिले. सर्वांगावरून साक्षात ज्ञानभक्ती वैराग्याचे तेज ओसंडून वाहत असलेल्या अवधूत वेशातील श्री दत्तात्रय प्रभूंना पाहून यदुराजा त्यांना महातपस्वी समजला. त्याचे मन त्या श्री दत्तात्रय प्रभू अवधूताकडे आकर्षित झाले आणि मग मनात शिकारीचा विचार होता तो सोडून श्री दत्तात्रय प्रभूच्या चरणी लीन झाला तो आणि त्यांचे चरण नमस्कार करून कुतूहलपूर्वक विचारू लागला.
महाराज, आपण या नगरात केव्हा आलात आणि या पृथ्वी तलावर हिंडत असता अशा कोणत्या पुरुषाची आपली भेट झाली की ज्यामुळे आपल्या ठिकाणी संसारातील पराकोटीची अनासक्ती उत्पन्न झाली? अशा प्रकारे तो यदुराजा श्री दत्तात्रय प्रभूची भेट झाल्यानंतर प्रश्न करतो, अर्थात आपला गुरु कोण आहे? अहो, अर्थ आणि काम याच्या मागे कोण धावत नाही? मग काम आणि लोभ याच्या अग्नीत सगळे जीवजंतू होरपळले जात असताना आपल्या ठिकाणी मात्र कोणतेही विषय सुख नसून देखील आनंदाचा उत्कर्ष दिसतो, तो कसा? याचा अर्थ काय? असा प्रश्न यदुराजाने श्री दत्तात्रय प्रभूला विचारला. मला हे समजलं नाही, कृपा करून माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. मग श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देतात की हे पुण्यपावन राजा, ऐक, मला अनेक गुरु असून मी प्रत्येकाजवळून एक एक गोष्ट शिकलो आहे. असे म्हणून अवधूत वेशातील श्री दत्तात्रय प्रभू पुढे म्हणाले, राजा, माझे चोवीस गुरु आहेत. त्या चोवीस गुरुपासून मी एक एक गुण शिकलेलो आहे. पहिला गुरु पृथ्वी, दुसरा वारा, तिसरा आकाश, चौथा पाणी, पाचवा अग्नी, सहावा चंद्र, सातवा सूर्य, आठवा कपोत, नववा अजगर आणि दहावा समुद्र, अकरावा पतंग, बारावा भ्रमर, तेरावा हत्ती, चौदावा मधमाशी, पंधरावा हरिण, सोळावा मासा, सतरावा पिंगळा आणि अठरावा ऋषीशृंग, एकोणीसवा बालक आणि वीसवा कुमारी, एकवीसवा सेलारा, बावीसवा सर्प, तेवीसवा कातीन आणि चोवीसवा भिंगुरटी. असे मी चोवीस गुरु केले असून या प्रत्येकाजवळून मी काही ना काही शिकलो आहे. श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, या प्रत्येक गुरुपासून मी गुण घेतला आणि त्याप्रमाणे मी माझ्या विचारावर मी ठाम आहे, आसक्ती निर्माण झाली. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालेलं आहे. असं म्हणून भगवंत परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला चोवीस गुरुचं महत्त्व सांगतात, विस्तारपूर्वक महत्त्व सांगतात. हां, मग पुन्हा यदुराजा श्री दत्तात्रय प्रभूला प्रश्न करतो, हे योगी महापुरुषा, आपण कोणाजवळून काय काय शिकला आहात ते कृपा करून स्पष्ट करावे जी.
यदुराजाने जिज्ञासापूर्वक विनंती केली. अति नम्रतेने आदरभावपूर्वक नमस्कार करून ध्यान करून श्री दत्तात्रय प्रभूची विनंती केली की तुम्ही कोण्या जीवापासून कोणता गुण शिकलात ते कृपा करून निवेदन करावं अशी तो पृच्छा करतो, विनंती करतो. मग दत्तात्रय प्रभू सांगतात त्याला, म्हणतात, हे राजा, मी कोणाजवळून काय काय शिकलो ते क्रमवार सांगतो, ते एकाग्रचित्त होऊन तू ऐक. म्हणजे चांगला प्रश्न तू विचारला, अति उत्तम प्रश्न, उद्धारक प्रश्न, जीवाला योग्य करण्याचा प्रश्न तू विचारलेला आहे, असे म्हणून श्री दत्तात्रय प्रभू निरूपण करू लागले. हे राजेश्वरा, हे असंख्य जीवजंतू पृथ्वीला सगळीकडून नेहमी पोखरीत असतात, पण तरीही ती कधीच धैर्य सोडत नाही. पहिला गुरु पृथ्वी. आणि पृथ्वीवर बोलायचं झालं तर श्री दत्तात्रय प्रभू सांगतात की या पृथ्वीवर पुण्य करणारे जीव आहेत आणि पाप करणारे बी जीव आहेत, पण पुण्य करणाऱ्या जीवावर कवा ती संतुष्ट होत नाही आणि पाप करणाऱ्या जीवावर कवा ती क्रोधिस्त होत नाही. असा हा धैर्यशील पृथ्वीचा गुण मी अंगीकारलेला आहे आणि म्हणून मी पृथ्वीला गुरु मानलेला आहे. असे दत्तात्रय प्रभू पहिल्या गुरुचं निवेदन त्या यदुराजापाशी करतात. आत्यंतिक क्षमाशीलता हा गुण मी पृथ्वीपासून शिकलो. आत्यंतिक क्षमा, नम्रता आणि म्हणजे कितीही पाप केलं तरी ती धैर्य सोडत नाही, आपला गुणधर्म ती सोडत नाही. अशा प्रकारे पृथ्वी या पृथ्वीच्या ठिकाणी हा श्रेष्ठ गुण आहे आणि तो गुण तो गुण मी पृथ्वीपासून शिकलेलो आहे. म्हणूनच देहांत होऊ पातला तरी मी धर्मापासून विचलित होत नाही. म्हणजे देहांत होऊ पातला तरी बी, सांगायचं तात्पर्य की दत्तात्रय प्रभू म्हणतात मनुष्यावर कोणतं म्हणजे देहांत जरी व्हायला लागला, अशा प्रकारे जरी विघ्न आलं तरी मी धर्मापासून विचलित होत नाही, म्हणजे धर्मावरून ढळत नाही, धर्म सोडत नाही, आचार सोडत नाही, एकनिष्ठ भक्तीचा विचार सोडत नाही आणि धर्म आचरण करतो. जसं माकोडा असतो तो माकोडा म्हणजे मुंगळा, तो दंश करतो पण तो म्हणजे चावला तो तुटून येतो पण निष्ठून येत नाही, सोडत नाही. तशा प्रकारे परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपणाला आचार सांगतात. झाडिता झडेना, तोडिता तुटेना, हा ऐशा परी धर्माचे रक्षण करावे. हा म्हणजे माकोड्याचा दृष्टांत स्वामींनी सांगितलेला आहे, तसा धर्म हा माझा आहे, मी धर्माचा पाईक आहे, मी धर्माचा सेवक आहे. परमेश्वराने माझ्या उद्धारासाठी धर्म सांगितलेला आहे. असं निष्ठे निर्धारपूर्वक भक्तीचं आचरण करावं आणि त्याचाच देव आहे. देव त्यालाच म्हणतो की हा माझा भक्त आहे. म्हणून अत्यंत निष्ठापूर्वक भक्ती आचरली पाहिजे. हा गुण श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला सांगितलं की मी पृथ्वीपासून शिकलो, पहिला गुरु. मग श्री दत्तात्रय प्रभू पुन्हा म्हणतात यदुराजाला, राजा माझा दुसरा गुरु वायू आहे. वायू म्हणजे वारा. तो कोणाचाही आश्रय न घेता अगदी एकाकीपणे या चराचर सृष्टीत पुन्हा पावसाची तमा न बाळगता इतरत्र भटकत असतो. त्याप्रमाणे मी देखील कोणाचाही आधार न घेता एकांके नित्य फिरत असतो. जसं वायूला कुणाचा आधार नाही तसा जो परमेश्वरा करता शरण रिगाला त्याने कोणाचा आधारा घेऊ नये आणि कोणाच्या आधारावर धर्माचरण करू नये. त्याने केलं तरच मी के करेल, तो तीर्थयात्रेला आला तरच मी जाईल, तो जर मला सम समागमे स्मरणाला कुठं देवस्थानापाशी आला तरच मी त्याच्या संग स्मरण करील, तो जर माझ्या संग पारायण करत असला तरच मी त्याच्या संग पारायण करील, तो जर मार्गाला पंगत करत असला तरच मी त्याच्या संग मार्गाला पंगत करील. म्हणजे अनेकाचा वारा जसं कोणाचा आधार घेत नाही तसं वाऱ्याकडून हा आपण गुण घ्यावा. तो स्वैरावैरा स्वतंत्र स्वच्छंद फिरत फिरतो. तसं म्हणजे परमेश्वर भक्ताने आपल्याला काय करायचं, आपले उद्धारक आपणच आहोत असा विचार करून श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हा गुण मी वाऱ्यापासून शिकलो यदुराजा. वाऱ्याच्या ठिकाणी हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे आणि तो गुण माझ्या उपयोगा पडला म्हणून मी वायूला गुरु मानलं. हा दुसरा गुरु. मेघाने झाकळले तरी आकाश कधीच लिंपित होत नाही.
आता तिसरा गुरु आकाश. मेघाने झाकळले तरी आकाश कधीच लिंपित होत नाही. त्याचप्रमाणे मी कालमानानुसार किंवा प्रकृतीनुरूप निर्माण होणाऱ्या गुणाने लिंपित होत नाही. प्रकृतीनुरूप म्हणजे ऊन, वारा, पाऊस किंवा एखादी राजस तामस प्रकृती असली त्या प्रकृतीचे गुणधर्म आपल्यावर होऊ द्यायचे नाही. जसा आकाशाला मेघाने झाकळलं तरी आकाशाला काही परिणाम होत नाही, त्याचप्रमाणे आज इतर गुणदोषाने आपण लिंपित होऊ नये, म्हणजे त्याला धरून बसू नये, दोषाला धरून बसू नये, गुणाला धरून बसू नये. आपल्याला साध्य काय करायचं हा हे महत्त्वाचं अंगी स्मरून परमेश्वर आपला कसा मिळेल, तो परमेश्वर कसा प्रसन्न होईल, त्याचा आचार मला नित्यनियमाने कसा होईल, हाच विचार आपण करावा. जसं श्री दत्तात्रय प्रभूंनी आकाशापासून हा गुण शिकलेला आहे, म्हणून तिसरा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंनी आकाशाला मानलेला आहे. असा हा श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलेला सिद्धांत यदुराजाला निरूपण करते झाले. चौथा गुरु पाणी. पाणी श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात, प्रश्नाचं उत्तर देतात. माझा चौ चौथा गुरु पाणी आहे. पाणी जसे मुळातच निर्मळ स्वच्छ असते, त्याप्रमाणे यतीचे रजतमविहीन असे निर्मळ मन असावे. यती म्हणजे वैरागी किंवा यती म्हणजे विरक्त किंवा यती म्हणजे मुनी. त्याचे मन हे म्हणजे रजतम विरहित, म्हणजे रज नको आणि तम नको, हा निर्मळ स्वच्छंद निर्वैर म्हणजे अलिकाच वैर करू नाही. आणि राजा मी रजतम विरहित निर्मळ मन असावे. आणि मग म्हणून मग म्हणून मी पाणी हा चौथा पाचवा गुरु, पाणी हा पाचवा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंनी मानलेला आहे. पाण्यापासून म्हणजे माणसाने हे हा गुण शिकला पाहिजे. पाणी हे निर्मळ असते आणि स्वच्छंद वाहते आणि अनेकाला म्हणजे समृद्धी देते, अनेकाच्या हाडागतल्या महापापा पुरण पुरश्चरण करणार आहे, धुणार आहे आणि स्वच्छ करणार आहे. असं आपण मन निर्मळ ठेवून आपण तर निर्मळ राहावं, पण अनेकाला सुद्धा आपला ज्ञानाचा, आपल्या आचाराचा उपयोग झाला पाहिजे, आपल्या विचाराचा उपयोग झाला पाहिजे. पाण्याने जसं पुढील मनुष्य ते पाणी निर्मळ करते, तसं आपण अनेकाला त्याच्या अंतःकरणातले दोष झाडून त्याला गुणाचं गुणानुमोदन करावं, परमेश्वराचा आचार सांगावा, ईश्वराचा विधी सांगावा, तो त्याप्रमाणे आचार करीत. म्हणून पाचवा गुरु हा पाणी आहे. अशा प्रकारे राजा मी सहावा गुरु अग्नीला मानलेला आहे. आणि ते आता आहे. राजा अग्नी ज्याप्रमाणे निसंग एकांतनिष्ठ असतो, खाद्य स्वीकारण्यासाठी वेगळे असे पात्र न बाळगता तो आपल्या उदराचे पात्र पुढे करतो. पवित्रा पवित्र मानित नाही, पाप पुण्याने लिंपित होत नाही अग्नी. त्याप्रमाणे यतीनेही निसंग व निरालंबी राहून सुखदुःखादी भावाविष्कारात सम असावे. म्हणजे परमेश्वर भक्ताने, परमेश्वर साधकाने, परमेश्वरीय ज्ञानावर चालणाऱ्या आचारवंत पुरुषाने निसंग आणि निरालंबी, अग्नी जसा कुठल्याच प्रकारचं आलिंबन करत नाही आणि उदराचे पात्र पुढे करतो, वेगळे असे पात्र न बाळगता, जसा अग्नीचा गुण आहे श्री दत्तात्रय प्रभूंनी हा स्वीकारलेला आहे. अग्नी हा म्हणजे दिवा लावला तर दिव्यापासून प्रकाश होतो, अनेकाला प्रकाश देतो, घरामध्ये प्रकाश देतो. तसं ज्ञानाचा प्रकाश आपण निर्माण करून अनेकाला प्रकाशित करावं. हा निरालंबी राहून निरालंबी ज्ञानाचा अनेकाला संस्कार करावा, असा गुण श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात मी अग्नीपासून शिकलो. भाव विस्कारात सम असावे, म्हणजे मान झाला अपमान झाला तरी त्याची क्षिती मानू नये आणि मान झाला तरी हरकून जाऊ नये. हा गुण मी अग्नीपासून शिकलो, असे श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला निरूपण करताना हे चोवीस गुरुचं ज्ञान करतात. राजा शरीराला राजा, शरीराला जन्ममरण असून जीव नित्य असतो हे मी कलांच्या उत्कर्षात आणि लोपात देखील नित्यत्वाने राहणाऱ्या चंद्रापासून शिकलो. आठवा गुरु चंद्र. अशा प्रकारे आपण आठ आठव्या गुरुचं वर्णन आपलं चाललेलं आहे. बंधूंनो, राहिलेले जे चोवीस गुरु श्री दत्तात्रय प्रभूचं चोवीस गुरुचं वर्णन पुढच्या विभागामध्ये पुढच्या भागामध्ये येईलच. तुर्तास इतकेच. आपण या श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने हे चोवीस गुरुचे गुण समजून घेऊन, आचार समजून घेऊन श्री दत्तात्रय प्रभूचं चिंतन करावं. तो त्या पूर्ण परब्रह्म परमेश्वर दयाघनाने पृथ्वी तलावर या सृष्टीतल्या जी निर्मिती वस्तू आहेत त्यापासून शिकण्याचा प्रयत्न केला, नव्हे आम्हाला सांगित सांगण्याचा प्रयत्न केला. तो आपण दत्तात्रय प्रभूचा संदेश आचारात आणून आपला आचार करावा. एवढेच या आध्यात्मिक यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधता आला. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.